स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जवळ आल्याने राज्यात राजकीय वातावरण पुन्हा एकदा तापू लागले आहे. अशातच निवडणुकांपूर्वी ठाकरे बंधू एकत्र येण्याची चर्चा रंगू लागली असताना ठाकरेंचे दोन्ही पक्ष म्हणजे मनसे आणि उद्धव ठाकरे यांच्या सेनेचे पदाधिकारी शनिवारी एकत्र दिसले. ठाकरे बंधू एकत्र यायलाच हवेत असा आशय लिहून त्यांचे फोटो असलेले बॅनर दिवा शहरात ठाकरे गटाकडून लावण्यात आले आहेत. संपूर्ण दिवा शहरात ठाकरे गटाकडून बॅनरबाजी करण्यात आली आहे. शहरात या बॅनरची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. बॅनरवर केवळ उद्धव आणि राज ठाकरे यांचेच फोटो नसून आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरे यांचे फोटो लावण्यात आले आहेत. तर मनसे नेते आणि माजी आमदार राजू पाटील आणि ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे यांचा एकत्र फोटो लावण्यात आला असून कल्याण ग्रामीण आणि दिवा शहरातील प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी हे एकत्र हवेत. भ्रष्टाचार करणाऱ्यांचे पितळ उघडे पाडण्यासाठी ठाकरे बंधू एकत्र हवेत. गद्दारांना धडा शिकवण्यासाठी ठाकरे बंधू एकत्र हवेत. कल्याण ग्रामीण आणि दिवा शहराच्या विकासासाठी दोन्ही भाऊ एकत्र हवेत असे विविध संदेश लिहिण्यात आले आहेत. विधानसभा निवडणुकीत सपाटून मार खाल्ल्यानंतर महापालिका निवडणुकीच्या तोंडावर मनसे शिवसेना यांच्यात एकत्र येण्याच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. मराठी माणसासाठी एकत्र यावे लागेल अशा आशयाचे विधान मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी एका मुलाखतीत बोलताना केले होते. त्यांच्या विधानावर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनीही सकारात्मक प्रतिसाद दिला होता. संपूर्ण राजकीय वर्तुळात ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याच्या चर्चा सुरू आहेत.